हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम तत्पुरुषाय मे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास शिवरात्री या महान व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार, पूजाविधी सांगण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस कार्तिक मास शिवरात्री शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. मित्रांनो, शिवभक्तांनी शिवरात्री काळात या चौदा नियमांचे पालन अवश्य करावे. याआधी पूजा साहित्य जाणून घ्या मित्रांनो. शुद्ध ताजे पाणी, अभिषेक पात्र, बेलपत्र, भस्म वा विभूती, अखंड अक्षत, सफेद फूल, सफेद सोवळे, जानवे जोड, कच्चे दूध, पंचामृत, तांबूल, दक्षिणा व श्रीफळ इत्यादी. मित्रांनो, मग आपली पूजा घरी असो किंवा मंदिरामध्ये. पहिला नियम असा आहे मित्रांनो, आजच्या सूर्योदयापासून उद्याच्या सूर्योदयापर्यंत उपवास करायचा आहे. दुसरा नियम, उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ सेवन करू नका, अन्यथा आपला उपवास बाटल्या जाईल, आपले व्रत तुटेल. मित्रांनो, आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून दीक्षा गुरु मंत्र वा पंचाक्षरी वा षडाक्षरी शिवमंत्र वा शिवगायत्री मंत्र जप माळेविना आपल्याला दिवसभर करायचा आहे मित्रांनो. हा तिसरा नियम. चौथा नियम, काम, क्रोध व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कटाक्षाने टाळा. पाचवा नियम, आपल्या घराजवळील शिवमंदिरात मध्यरात्री जाऊन जागृत शिवलिंगाची पूजा रुद्राभिषेक युक्त जमत असेल तर करा, अन्यथा. सहावा नियम असा आहे की आपल्या घरच्या देवघरात जागृत शिवलिंग असेल तरच अशी संपूर्ण पूजा आपल्या घरी विधिवत करा, अन्यथा रात्रभर केवळ शिवमंत्र जप व ध्यान धारणा करावी मित्रांनो, पण रात्रीची. मित्रांनो, लिंगायत समाजाने मात्र आपल्या इष्टलिंगाची रुद्राभिषेक युक्त पूजा आपल्या घरी मध्यरात्री करावी. इष्टलिंग हे गुरुकडून प्राप्त झालेले पाहिजे, दीक्षा गुरुकडून, आणि त्यांच्याकडून मंत्र जपही मंत्रही प्राप्त झाला पाहिजे. हा मित्रांनो, शिवरात्र तिथी आज सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून उद्या सकाळी साडेदहा वाजेपर्यंत असणार आहे. नवा नियम, शिवलिंग पूजन वेळ रात्री बारा वाजून तीस मिनिटांपासून ते एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे, अर्थात दोन घटी अगोदर आणि नंतर मध्या रात्रीच्या. पूजेत शिवाच्या एकशे आठ नावांचा उच्चार बेलपत्रासह करायचा आहे. एकच बेल असेल तर मग मात्र एकशे आठ नावं त्यावर घ्यायचेत, मग वाहायचं आहे. एकशे आठ बेलपत्र असेल तर उत्तम मित्रांनो. लिंगाष्टक देखील आपल्याला यानंतर म्हणायचं आहे बेलपत्र अर्पण केल्यानंतर. त्यानंतर धूपदीप दाखवून आरती करायची आहे मित्रांनो. अकरावा नियम मित्रांनो, संपूर्ण रात्रभर नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा. यानंतर थोडी शिवध्यानना देखील करावी मित्रांनो. बारावा नियम मित्रांनो, ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मवडी, रुद्राक्ष व दक्षिणा इत्यादी. तेरावा नियम, गोरगरिबांना देखील यथाशक्ती अन्न वस्त्र द्या. चौदावा नियम, कोणत्याही प्रकारचे अशौच आपणास अचानक प्राप्त झाले तर सामान्य शैवानी मंदिरात जाऊ नये, घरी देखील पूजा करू नये. माळीविना मानसिक मंत्रजप व ध्यान धारणा मात्र अवश्य करावे. वीरशैवांनी मात्र वरील प्रमाणे सर्व पूजा कर्मकांड करावे, पण पूर्ण सुचिरभूत होऊनच करावे. यानंतर दुसरे दिवशी पूजा कर्मकांडानंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने शिवरात्री व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. सुखी, समाधानी व शांतमय जीवन जगा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा शिवरात्री संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.